नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. भारतात दशकभरानंतर आणि महाराष्ट्रातील पुण्यात 25 वर्षांनंतर प्रथम बिली जीन कप 2025 टेनिसचा थरार रंगणार आहे. ही स्पर्धा येत्या 8 ते 12 एप्रिल दरम्यान बालेवाडी क्रीडा संकुलात पार पडणार असून या स्पर्धेत भाग घेणाऱ्या भारतीय महिला टेनिस संघासाठी सुहाना मसाले हे मुख्य प्रायोजक असणार आहेत. गेल्या 3 वर्षांपासून आम्ही टेनिस क्षेत्राला पाठिंबा देत असून आता भारतीय महिला संघाला बिली जीन कपसाठी पाठिंबा देताना अभिमान वाटतोय, अशी माहिती सुहाना समूहाचे अध्यक्ष राजकुमार चोरडिया यांनी पत्रकारांना पत्रकार परिषदेत दिली आहे. तसेच यावेळी त्यांनी स्पर्धेतील थरार पाहण्यासाठी पुणे सज्ज होत असून जास्तीत जास्त लोकांनी स्पर्धा पाहण्यासाठी यावं असं आवाहन केलंय. पुण्यातील नामांकित दीनानाथ मंगेशकर रुग्णालय सध्या वादात सापडलंय. तनिषा भिसे नावाच्या महिलेला दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तेव्हा हॉस्पिटल प्रशासनानं 20 लाखांची मागणी त्यांच्याकडे केली होती, पण 2.5 लाख भरायला तयार असूनही रुग्णालयाने त्यांना दाखल करून घेतलं नाही, अशी तक्रार भाजप आमदार अमित गोरखेंनी केली आहे. दीनानाथ मंगेशकर या रुग्णालयातून दुसरीकडे नेत असताना वाटेतच तनिषा यांनी जुळ्या मुलांना जन्म दिलाय, पण तनिषा भिसेंचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेनं पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. मराठी भाषेच्या मुद्द्यावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं बँक ऑफ महाराष्ट्राच्या अधिकाऱ्यांना मारहाण केली होती. या प्रकरणी बँक ऑफ महाराष्ट्र ऑफिसर्स असोसिएशननं मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवले. बँक अधिकाऱ्यांना मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यासोबतच सुरक्षिततेसाठी उपाययोजना करण्याची मागणी संघटनेनं केली आहे. हलगर्जीपणा करणाऱ्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर 100% कारवाई केली जाईल, असं आश्वासन चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलंय. तसेच रुग्णालयात एक प्रकारची मुजोरी सुरू आहे, ही मुघलशाही आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी दखल घेतली असून गर्भवती तनिषा भिसे यांचा मृत्यू प्रकरणात कुणालाही सोडलं जाणार नाही, असं स्पष्ट मत चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलंय. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील घटनेच्या संपूर्ण प्रकरणावर आता राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तसेच या घटनेच्या चौकशीसाठी 4 सदस्यीय समितीची स्थापना करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तसेच ही घटना मनसुन्न करणारी असून चौकशी अहवाल समोर आल्यानंतर कायदेशीर कारवाई केली जाईल, असं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. हडपसर भागातील सय्यदनगर परिसरात रोडवर गटाराचे पाणी वारंवार येत असल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय. यामुळे येथे मोठ्या प्रमाणात दुर्गंधीही सुटली आहे. वारंवार होणाऱ्या ड्रेनेजच्या समस्येमुळे येथील नागरिक संतप्त झालेत. या परिसरात शाळा असल्यामुळे तेथील विद्यार्थ्यांना, महिलांना तसेच वाहन चालकांना तारेवरची कसरत करत मार्ग काढावा लागतोय. महापालिकेने गटार साफ करण्यासाठी लाखो करोडो रुपयांच्या गाड्या विकत घेतल्या असून सुद्धा त्याचा उपयोग महापालिकेला होत नाही असंही दिसतंय.
पुणे महापालिकेत नागरिकांची गाऱ्हाणी ऐकण्यासाठी सुरू करण्यात आलेला तक्रार निवारण कक्ष गुरुवारी सुरू झालाय. पहिल्याच दिवशी या कक्षाच्या माध्यमातून 45 तक्रारी आल्यात. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त MJ Pradeep Chandran यांनी नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेतल्यात. अतिक्रमण, रस्ते तसेच कचरा अशा तक्रारींचा प्रामुख्यानं यामध्ये समावेश होता. दैनंदिन जीवनाशी संबंधित विविध तक्रारी घेऊन अनेक नागरिक महापालिका भवनामध्ये येत असतात. आयुक्तांची भेट न झाल्यानं आपली समस्या ऐकून घेतली जात नसल्याची भावना नागरिकांमध्ये निर्माण होते. याच पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांच्या सूचनेनुसार हा कक्ष सुरू करण्यात आलाय. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने अनधिकृत होर्डिंग काढण्यासाठी पुढील आठवड्यापासून धडक मोहीम हाती घेण्याचं निश्चित केलंय. हिंजवडी परिसरासह राष्ट्रीय राज्य महामार्गासह अन्य प्रमुख रस्त्यांवरील अनधिकृत होर्डिंग काढण्यात येणार आहेत. PMRDAच्या या कार्यालयात सह आयुक्त डॉक्टर दीप्ती सूर्यवंशी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होर्डिंग धारक आणि होर्डिंग संघटनांची बैठक झाली आहे. त्या बैठकांची माहिती डॉक्टर दीप्ती सूर्यवंशी पाटील यांनी दिली आहे. पुणे विमानतळाचे विस्तारीकरण, आंतरराष्ट्रीय विमानांची उड्डाणं आणि नवीन टर्मिनल यामुळे प्रवासी संख्येत वाढ झाली असून गेल्या वर्षभरात प्रथमच 1 कोटी प्रवाशांचा टप्पा ओलांडला गेलाय. त्यामध्ये प्रवाशांनी आंतरराष्ट्रीय हवाई प्रवासापेक्षा देशांतर्गत प्रवासाला पसंती दिल्याचं स्पष्ट झालंय. या विमानतळावरून 2023-24 या आर्थिक वर्षाच्या तुलनेत 2024-25 मध्ये 10.66% प्रवाशांची वाढ झाली आहे, तर विमान वाहतूक 7.5% वाढली आहे. कुख्यात गुंड टिपू सत्तार पठाण, एजाज सत्तार पठाणला काळेपडळ पोलिसांनी अटक केली आहे. काळेपडळ परिसरातील एका प्लॉटवर अतिक्रमण करून 20 लाख रुपयांची मागणी करून जबरदस्तीने प्लॉटचा ताबा घेण्याचा प्रयत्न केल्यानं या दोघांना अटक करण्यात आली आहे. टिपू सत्तार पठाण याच्यावर मागील 4 वर्षांमध्ये खून, खुनाचा प्रयत्न, जागेचा ताबा, खंडणी, मारामारी अशा विविध प्रकारांचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून सदर आरोपींना 14 दिवसांकरिता न्यायालयीन कोठडी मंजूर करण्यात आली आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट.